ज्या काही प्रवृत्ती बोकाळलेल्या आहेत त्यामध्ये विद्यार्थ्यांचं काय मत आहे, विद्यार्थी कुठं आहे, विद्यार्थ्यांचं काय मत आहे त्याच्याबद्दल, सर याच्याबद्दल मला थोडीशी माहिती मिळवायची आहे. आणि म्हणून मी ही निबंध स्पर्धा घेतोय की विद्यार्थ्यांच्या मनात आता काय आहे जगाबद्दल, की जसं लोकशाही असेल, इंग्रजी मराठी शाळा आहे, मोबाईल आहे, की 6 विषय त्यांनी अतिशय ज्वलंत विषय घेतलेले आहेत की विद्यार्थी नेमकं कुठं आहे. आणि मी सुद्धा काही पेपर चाळले, विद्यार्थ्यांचे निबंध चाळले, तर विद्यार्थ्यांच्या मनामध्ये नेमकं काय आहे हे त्यातून दिसत आहे. आणि सिद्धूला मी सांगू इच्छितो की आता सध्या पल्सच्या साहेबांनी मला वाटतं ते मोजले 78 ते 100 पेपर आहेत काहीतरी. उरलेले जे काही 700 विद्यार्थी आहेत त्यांना उद्या कंपल्सरी करून मी त्यांच्या मनात सुद्धा काय आहे हे तुझ्यापर्यंत पोहोचवतो. आणि मीडिया हा चौथा स्तंभ आहे आपल्या देशामध्ये लोकशाहीचा, तो अतिशय महत्त्वाचा आहे. आणि सिद्धूनं हे जे काम हाती घेतलेलं आहे खरोखर वाखाणण्याजोगं काम आहे. आपल्या शाळेतले बरेचसे विद्यार्थी या मीडिया किंवा प्रसाराच्या कामामध्ये गुंतलेले आहेत. मी सर्व टीमला शुभेच्छा देतो आणि सकाळपासून ते सगळे आलेले आहेत. खरं म्हणजे थोडी कमतरता माझ्याकडून राहिली, त्याबद्दल मी क्षमासुद्धा मागतो. आणि मी 2-3 दिवस शाळेत नव्हतो, त्यामुळे ज्या देशाने किंवा ज्या आदेशानं मुलांना किंवा शिक्षकांना सांगायला पाहिजे होतं.